आळूच्या पानाच्या वड्या बनवायचा कंटाळा आला तर एकदम खुसखुशीत अशा आळूच्या वड्या पानं न लावता कशा बनवायच्या, फक्त एकदा हा व्हिडिओ नक्कीच बघा. आजीच्या पद्धतीने आजीने कशा वड्या केल्या. हे जे आळूचे पानं आहे ते एकदम असे छोटे छोटे, आता याच्या वड्या पण लावल्या नाही जायच्या, म्हणून आता हे पानं काही कवळे पण नाही. आता आजी या आळूच्या पानापासून एकदम असा छान खुसखुशीत असा नाश्ता बनवित आहे आणि तो कसा नाश्ता बनवते ते आज आपण पाहू. आता सगळ्यात आधी हे पानं स्वच्छ असे धुवून घेतले. आता आजी हे आळूचे पानं कापून घेते. आता असे जुळवायचे आणि मग त्याची अशी वळकुट केली आजीनी आणि मग एकदम बारीक असे कापून घेते आजी.
आता पानं कापून घेतले.
आता हे बघ, एकदम छान अशा आजीनी वेळीने पानं कापलेले.
का? मिरची, लसूण, आलं, कोथमीर, जिरे आणि ते वाटायचे. आता पीठ घेतलंय, आता तांदळाचं पीठ घेतलंय वाटीभर. आता मसाला वाटलाय, आता टाकू.
9 ते 10 पानं छोटे छोटे आजीने कापून घेतले. त्यामध्ये 2 छोट्या वाट्या बेसन पीठ आणि 1 वाटी तांदळाचं पीठ टाकलं आणि पाणी घालून हे जे वाटण केलेलं आहे ते या सगळ्यामध्ये टाकलेलं आहे.
आता मीठ टाकीते, टाकू का? अरे चमच्याभर ओवा टाकीते, टाकू. पिळी ना.
ना.
चांगले पान असल्यावर काय नाही, गावरान असलं ना काय नाही होत.
लिंबानी खाज नाही येत ना घशात? खवखव नाही होत ना?
आता मळून घेते. अशाच वड्या करत्या. आता या चाळणीत वाफायच्या, उकडून घ्यायच्या चाळणीत. आता तेल लावलं चाळणीला, त्याच्यात वड्या ठेवतो.
ठुल्यात आता वाफाळून घेतो. आता हे उकडाय ठुल्यात, आता हे वाफाळून घेतो.
आता या वड्या वाफलेल्या आहे, शिजलेल्या आहे वड्या. आता या सगळ्या थंड होऊन द्यायला लावल्या आजीनी. आता या वड्या काढून घेते आणि थंड होण्यासाठी तशाच ठेवलेल्या आहे.
उकडून Sangamneri घेतल्यात, आता या चिरायच्या आणि मग तळायचं.
आता या उकडून झालेल्या आहे आणि थंड पण झाल्या. आता याच्यात कापून तेल तापायला ठेवलंय. कापू का?
हा.
बस का अशा?
हा. जेवढे बारीक केले का तेवढे ही वडी चांगली येते.
हा, मस्त असे आळूच्या पानाचा कापून आणि पटकन होईन असा. आता तेलात पण सोडते आणि अजिबात वीस कटलेलं नाही. कापताना सुद्धा अजिबातही वीस कटलेलं नाही ही वडी. एकदम मस्त अशा वड्या झालेल्या आहे.
याचा आलं हे बघ.
एकदम खुसखुशीत अशी आळूचा पानाचा पासून कापून घेतलेल्या कमी वेळेत हा नाश्ता झालेला आहे. आणि आजीच्या पद्धतीने
आळूच्या पानाच्या वड्या.
थोडक्यात त्याला आजी आळूच्या पानाच्या वड्याच म्हणत्या. हा बघा, मस्त त्याला सुद्धा एक सुद्धा विस्कटलेली नाही. आता सगळ्या वड्या या पद्धतीने तळून घेऊ.
सोडू का?
काय मस्त अशा एकदम छान दिसत आहे. आणि आता आजी पुन्हा वड्या तळून घेते. आता सगळ्या वड्या तळून घेऊ आणि मस्त अशा दिसत आहे वड्या.
एकदम खुसखुशीत झालेला आहे. एकदम मस्त अशा खुसखुशीत या वड्या झालेल्या आहे. आता याच पद्धतीने सगळ्या वड्या तळून घेऊ.